आणि सुरज चव्हाण यांना काय कुठल्या कायदेशीर प्रक्रियेखाली अटक केलंय का सोडलंय, काय नेमकी प्रक्रिया करण्यात आली?
अ, ब- सदरचा गुन्हा हा अ, रविवारी अ, दाखल करण्यात आलेला होता. अ, एकूण अ, दहा आरोपी होते. अ, त्यामध्ये आज अखेरपर्यंत यातील मुख्य आरोपी सूरज अ, चव्हाण आणि इतर नऊ आरोपींच्यावर अ, कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच अ, एक आरोपी अ, विषयी अ, तपास चालू आहे. तसेच अ, सदर आरोपीविरुद्ध यापुढे पुढेही बी एन एस एस एकशे सव्वीसप्रमाणे अ, कारवाई करणार आहोत.
सर, किती जण ताब्यात घेतले? आता किती जणांना हे केलं?
आता आज अखेर एकूण अ, नऊ जण अ, त- नऊ जणांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे.
बरं, सुरज चव्हाणला रात्री किती वाजता ताब्यात घेण्यात आलं आणि किती वाजता सोडलं?
सूरज चव्हाण अ, प- रात्री अ, साडेचार वाजता अ, पोलीस स्टेशनला हजर झालेला आहे.
सकाळी किती वाजता गेलं?
ठीक.
यामध्ये गंभीर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात येते सर.
नाही.
जरांगे पाटलांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली, त्या त्या दृष्टीने काही काम करतोय का आपण?
अ, ब- भविष्यात सर्टिफिकेट अ, अ, प्राप्त झाल्यास त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सूरज.